तर हे बघा मित्रांनो, सर्वात पहिले ना आपण Bangalore ची रेसिपी तयार करतोय ना स्नेहा. तर हे बघा इथे स्नेहाने ना मसाला बनवलाय, कालवा मसाला.
हो का?
म्हणजे कालवा मसाला बनवण्यासाठी मसाला बनवला होता. तर आता त्याच्यामध्ये बघा स्नेहाने कालवा टाकलेले आहेत. आज स्नेहाने नेल आर्ट केलंय, तर बघा ग्लोव्ज लावायला लागलेले आहेत. कामाची स्पीड तर तशीच आहे, ग्लोव्ज घालून सुद्धा. बघा मित्रांनो, फायनली चिंबोरी करी पण झालेली आहे आणि मसाला पण झालेला आहे. आता स्नेहा चिंबोरी मसाला भरते. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही नेहमी सकाळी इंट्रो शूट करतोय, पण आता बघा दुपारच्या 3:30ला आम्ही इंट्रो शूट करतोय.
कारण आज आम्ही चाललोय बाहेर 3 ते 4 दिवसासाठी आणि तुम्हाला आज सानू पण दिसणार नाही, कारण सानूला आम्ही आयोगाकडे ठेवलेली आहे.
हा
तर ती म्हणजे ॲक्च्युली आम्ही जिथे चाललो तिला यायचंच नाहीये. आणि आपण आयोगाकडे गेलेलो तेव्हा तिचं मन ते मुलांमध्ये हे झाला की मी तिथे जाईन आणि तिथे कॅट डॉग सगळ्यांसोबत खेळेल, म्हणून तिला तिथे सोडून आलेलो आहे.
हा हा.
आणि सकाळपासून आपण किती ऑर्डर घेतले आतापर्यंत, म्हणजे दुपारपर्यंत, ते तुम्ही बघून घ्या, त्याच्यानंतर आपण बोलूया.
तर त्याचबरोबर तुम्हाला आता टायटल आणि थंबनेलवरनं समजलं असेल आपल्याला ऑर्डर कुठून कुठून आले, तर त्या सर्व तुम्ही ऑर्डर बघून घ्या. आणि आता आम्ही पटकन तयारी करतो आणि आता निघायचं आहे फक्त.
तयारी झालेली आहे, फक्त निघायचं आपल्याला, ओला बुक करायचा.
तोपर्यंत तुम्ही स्टार्टिंग पासून हा व्हिडिओ एंड पर्यंत बघा. तर चला कंटिन्यू राहा. तर हे बघा मित्रांनो, सर्वात पहिले ना आपण Bangalore ची रेसिपी तयार करतोय ना स्नेहा. तर हे बघा इथे स्नेहाने ना मसाला बनवलाय, कालवा मसाला.
हो का?
म्हणजे कालवा मसाला बनवण्यासाठी मसाला बनवला होता. तर आता त्याच्यामध्ये बघा स्नेहाने कालवा टाकलेले आहेत आणि मस्तपैकी आता आपल्याला कालवणा मिक्स करून घ्यायचं आहे. हे 2 प्लेट आहेत ना.
2 प्लेट आहेत. हो,
आणि आजच्या ऑर्डरमध्ये बघा तुम्ही इथे बघताय Bombil पण आहेत. जी Bangalore ची ऑर्डर आहे ना आपली, त्याच्यामध्ये Bombil पण एक प्लेट आहे. तर हे बघा इथे मॅरिनेशन करण्यासाठी ठेवलेले आहेत. हे नंतर आणखीन एक ऑर्डर आहे. आणि चिंबोऱ्या बघा मित्रांनो, बाबा बाबा बा, चिंबोऱ्या इतकं काय द्या. आणि बघा कसल्या अंड्यानी भरलेल्या, सगळ्या अंड्यानी भरलेल्या आहेत चिंबोऱ्या. ही ऑर्डर ना अमृताताईने केलेली आहे. कुठले साईनवरून ऑर्डर केलेले आहेत.
साईनचे आहेत. साईनवरून पहिल्यांदा ऑर्डर आली आपल्याला.
हा, पहिल्यांदा आले ते बघा. आणि मस्त
आणि आली तर आली, ताईनी 3 प्लेट Crab masala दिले. विचार कराय बघ किती अंड्यानी भरलेले आहेत सर्व.
3 प्लेट अशा भेटतील तुम्हाला चिंबोऱ्या, अंड्यानी भरलेल्या चिंबोऱ्या यांना बोलतात. आणि बघा इथे नांग्या ठेवल्यात स्नेहाने रस्सा बनवण्यासाठी, म्हणजे त्याच्यातच टाकणार ना.
हो,
आणि इथे शिंगरे बघताय. आणि इकडे बघा मस्तपैकी स्नेहाने ना कालवांना आता मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहे. किती टायमात होईल स्नेहा?
15 मिनिटं तरी लागतील आज.
15 मिनिटं तरी लागतील. आणि बघा इथे आता चिंबोरी मसाला बनवण्यासाठी तोपर्यंत वाटण बनवून घेते ना.
हो,
आणि आता मी झाकण देते. स्नेहा, किती टाइम द्यायचं झाकण?
10 ते 12 मिनिटासाठी.
10 ते 12 मिनिटात बनणार आहे कालवा मसाला. तर चला, कालवा मसाला झाल्यावरती लगेच Bombil बनवायला घेऊ, Bombil झाल्यावरती लगेच चिंबोरी बनवायला घेऊ. तर हे बघा, आता स्नेहा Bombil fry करते. आज स्नेहाने नेल आर्ट केलंय, तर बघा ग्लोव्ज लावायला लागलेले आहेत.
<laughs> हो मग.
जमते ना तरी पण तुला? कामाची स्पीड तर तशीच आहे ग्लोव्ज घालून सुद्धा.
हां, ऑफ कॅमेरा विचारलं मी, आता ऑन कॅमेरा रिप्लाय देतात.
का आपल्या युट्यूब फॅमिलीला पण समजलं पाहिजे, असं नाही. आणि बघा इकडे कालवा मसाला झालेला आहे मस्तपैकी.
थंड करत ठेवले आपण ते.
हा, आणि चवीनुसार इथे मीठ टाकले. आणि मग त्यानंतर मसाल्यानं आपल्याला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं आहे वाटणमध्ये मित्रांनो. ते बघा, स्नेहा आता चिंबोरी करी बनवते.
2 प्लेट आहेत.
हा, कारण ताईने कसं सांगितलं होतं बघा, 2 प्लेटमध्ये ना करी पाहिजे आणि 1 प्लेट फक्त मसाला पाहिजे असं सांगितलं होतं.
हो हो.
तर इकडे बघा, इथे ना चिंबोरी मसाला बनते, तिथे Bombil fry कालवा फ्राय झालेला आहे आणि इथे आता चिंबोरी ग्रेव्ही बनते. म्हणजे मसाला पण असणार आहे याच्यामध्ये, फक्त थोडी ग्रेव्ही असणार ना स्नेहा.
हां हो.
तर आता चिंबोऱ्या अंड्याने भरल्या आहेत, सर्व टाकलेले आहेत मस्तपैकी. आता मसाल्यामध्ये मिक्स करून घेते आणि मसाल्यामध्ये मिक्स करून झाल्यावरती जेवढ्या रेसिपीसाठी आपल्याला पाणी हवंय तेवढा स्नेहा पाणी टाकणार आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आणि मग झाकण देऊन डायरेक्टली रेडी करून घेणार.
नांग्यांचं पाणी पण टाकलं.
अरे हा, नांग्यांचं पाणी पण टाकायचं आहे. मग नांग्यांचं पाणी टाकल्यावरती
पूर्ण रेसिपी सांगितली, अर्धी ठेवली.
तर नांग्यांचं पाणी टाकून झाल्यावरती मग पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे.
हा,
आता आपण डायरेक्टली रेसिपी सर्व झाल्यावरती बोलूया. तर चला कंटिन्यू राहा. फायनली Bangalore ची ऑर्डर आपली कंप्लीट झालेली आहे. साईताईने फूड ऑर्डर केलेलं आहे. तर हे बघा, हे दादा आहेत. नमस्कार दादा. तर हे दादा घेऊन जाणार आहेत. नाव काय तुमचं?
निखिल माने.
अच्छा, निखिल माने नाव आहे दादाचं. किती टाइम लागेल तरी पण? किती वाजतील आता? 10:30 वाजलेले.
10:30, 1, 11:30, 12 होते.
11:30 वाजेपर्यंत पोहोचणार ना?
11:30, 12पर्यंत होते.
Okay okay, thank you. बघा मित्रांनो, फायनली चिंबोरी करी पण झालेली आहे आणि मसाला पण झालेला आहे. तर फायनली तुम्ही बघू शकताय साईंची ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. 2 चिंबोरी करी आणि 1 चिंबोरी मसाला.
चिंबोरी मसाला
आणि बघा या साईडला जी ऑर्डर तुम्ही बघताय ना, ही प्रसाद दादाची आहे.
प्रसाद दादांसाठी आपण पाठवतोय जेवण.
हा, आपण जेवण पाठवतोय. तर चिंबोरी मसाला आहे आणि कालवा मसाला आहे आणि Bombil fry.
आणि दादांना Bombil खूप आवडतात.
आणि बघा हे ताईनी पण ना आपल्याला ही ऑर्डर दिली ना साईंची, तर ताईने आपल्याला मटन सुद्धा सांगितलेला, पण मटन आपण अर्धा किलो नाही घेतला. का घेतला नाही त्याला कारण आहे, कारण खाटीक जवळ मटन ना फ्रेश नव्हता. तर काल कशी जत्रा होत्या ना, तर जत्रेला कसं ते एकदाच लॉटमध्ये कट करतात, तर त्यांचं वाटतं काही संपला नाही, तर त्यांच्याजवळ तो राहिलेला तेच विकत होता.
तरी त्यांनी सांगितलं नाही ना की फ्रेश होत.
तरी त्यांनी सांगितलं नाही, पण मी बरोबर ओळखला. मग आता आपण ही we फास्टने ऑर्डर पाठवूया. तर चला कंटिन्यू, आता खाली आलेलाच आहे, तर we फास्टने दादांची पहिली ऑर्डर आपण देऊया. तर हे बघा, हे दादा आहेत. नमस्कार दादा, किती टाइम लागेल जायला मालाडला?
1:30-2 बजे तक पहुंच जाएगा।
एक एक दो 1:30-2 बजे तक.
1:30-2।
ओके. त्याच्यामध्ये जेवण आहे, जेवण.
पेमेंट वही करेंगे ना?
हां हां, चला. तर आता आपण शेवटची ऑर्डर आपली ही ऑर्डर सायनला जायचं आहे. किती टाइम लागेल अंदाज? 1 वाजेपर्यंत पोहोचेल ना?
हाँ,
1 वाजेपर्यंत पोहोचणार ना? जेवण आहे हा, जरा आरामात घेऊन जा आणि तू पण आरामात जा. नक्की तू कशामध्ये, झोमॅटोमध्ये आहेस का we फास्टमध्ये आहेस? दोन्ही पण?
वीडियो करते।
हां, यूट्यूब चॅनल आहे माझा, माझी यूट्यूब फॅमिली बघतोय तुला आता. तर आता आपली ही शेवटची ऑर्डर आहे, तर दादाकडे आपण दिलेली आहे आणि बॉक्समध्ये ठेवूया.
तर आता आपली शेवटची ऑर्डर घेऊन गेलेला आहे दादा. तर बघा आता घाई झाली आमची आणि पसारा बघा इथं आता पॅकिंग पण चालू आहे. आणि हा आपल्याकडनं अमृता ताई ना, तर ताईने आपले
अमृताताई साईनमधून ताईने आपल्याकडून म्हणजे we फास्टने ऑर्डर घेतलेली आहे. तर हां, 3 प्लेट म्हणजे एक करी, एक मसाला होता आणि 2 करी होती, आपण व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे.
3 प्लेट होत्या चिंबोऱ्या मसाला.
आणि ताईंचा फीडबॅक पण आलेला आहे स्नेहाला माझ्याकडून, म्हणजे ताईंनी 500 रुपये पाठवलेत माझ्यासाठी.
<laughs> Thank you.
खूप छान जेवण होतं, स्नेहाचा हातातला जादू आहे, मस्त, लवकरच हॉटेलमध्ये यायचं आहे तुमचे.
हो हो, नक्की नक्की.
म्हणजे ताई इतके, म्हणजे त्यांना इतकं आवडलं की बघा ताईंनी माझ्यासाठी 500 रुपये पाठवले. Thank you so much ताई. ॲक्च्युली मला माहिती आहे की मी जेवण टेस्टी बनवते, पण जो पण तुमचं पण पोचत नाही, तुम्ही टेस्ट करून फीडबॅक देत नाही, तो पण माझ्या मला धाकधुकी धाकधुकी असते की कसं वाटलं असेल जेवताना. आणि खरंच प्रत्येकाचा फीडबॅक खूप माझ्यासाठी इम्पॉर्टंट असते आणि खूप चांगले चांगले फीडबॅक देतात.
आणि पूर्ण व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला जेव्हा स्नेहा म्हणजे रेसिपी बनवत होती तर हातामध्ये ग्लोव्ज घातले होते.
ग्लव्स घातलेले, नेल आर्ट केलं, बाहेर जायचंय म्हणून.
ते बघा स्नेहाने नेल आर्ट केले, आम्ही बाहेर चाललो म्हणून.
आणि मला खूप आवडतात नेल्स, आणि जेव्हापासून आपण बोलतो ना लग्न केलं तेव्हा माझे नेलच वाढत नव्हते, तर मला आवड आहे म्हणून मी केलेलं आहे.
हा,
तर ग्लव्स घालून आज मी बनवलेलं आहे, एकदम न्यू ग्लव्स आणलेले, असं पण नाही.
आता सर्व कामं आमची झालेली आहेत. इथं पॅकिंग पण झाली, फक्त आता भांडी राहिलीत ना.
फक्त भांडी आले ते आता तुम्ही जेवलेले ते थोडेफार, आता ते हे करते मी पटकन. बघा
ओके. आणि दुसरी ऑर्डर आपली कुठे गेली? Bangalore ला ना.
Bangalore ला घेऊन जाणार आहे ताई कालवा आणि Bombil fry.
बघा आता एवढं प्रेम आपल्या इथे फॅमिली.
म्हणजे बघा ते फर्स्ट टाइम आहेत म्हणून मला ते 2च डिश घेतले, पण नेक्स्ट टाइम येतील ना तर मला 100% माहिती आहे खूप सारे डिशेस ऑर्डर करतील, कारण त्यांना 100% आवडणार आहे.
हा, तर आता स्नेहा एकदम रेडी तयार आहे भांडी घासण्यासाठी.
भांडी भांडी 4-5 भांडी आहेत, पण बघा ना मला ग्लव्स यूज करायला लागतात. दूध पण गरम केलं आणि जेवायला टिफिन मध्ये काहीच बनवलेलं नाहीये, कारण टाइमच नाही राहिला. बरोबर, टाइमच नाही राहिला, कारण मी ऑर्डर कंप्लीट करून पुन्हा भांडी क्लीन, भांडी माहिती तुम्हाला किती पडतात.
टाइमच नाही राहिलेला. आणि आम्ही कुठे चाललो ते तुम्ही कंटिन्यू राहा व्हिडिओवरती, तुम्हाला पुढे समजणारच आम्ही कुठे चाललो ना.
हो हो
तर चला आता कंटिन्यू राहा. आता पटापट स्नेहा भांडी घासून घेते आणि पटापट आता ओला बुकिंग करूया, कल्याणला जायचंय आपल्याला.
हो
तर मित्रांनो फायनली आता आम्ही निघालो, खूप घाई झाली होती ना.
हो, कारण काय झालं, आपण सकाळपासून ऑर्डर घेतलेला, आम्ही काय विचार केलेला आपला पटापट होईल आणि मी आपल्या स्वतःसाठी पण आपल्यासाठी टिफिन रेडी करेल, म्हणजे आपण ट्रेन मध्ये जेवायला.
हा
पण काय झालं, आज फर्स्ट टाइम असं झालं की आम्ही ट्रॅव्हल करताना जेवण घरातून नाही नेत आणि फ्रुट्स आणि थोडेफार चॉकलेट वगैरे घेतलेले मी.
हा,
बघूया आता आपण कसं काय करणार तिथे.
आणि आता आपण ना कल्याण जंक्शनला जाणार आहोत. कल्याणवरनं आपल्याला ट्रेन आहे आणि मग ते पुढे तुम्हाला समजणारच आपण कुठे जाणार आहोत.
हो
तर सर्वात पहिले आपण कल्याणला पोहोचूया, मग नंतर बोलूया. तर चला कंटिन्यू राहा.
आता ट्रॅफिक लागलेली आहे बघा. त्या साईडला आलो ना का म्हणजे ट्रॅफिक असतेच होते कल्याण साईडला ना, रोड साईडला.
हो हो असते. आणि संध्याकाळची आणि रात्रीची टायमिंगला तर असणारच.
आणि आपली 6:15ची ट्रेन आहे, आता वाजले 5:15 आणि आता 41 मिनिटं दाखवतात इथून आपला कल्याण जंक्शनला.
एक तास.
आणि आपल्यासोबत हा ओलावाला दादा आहे.
हो.
दादा, नाव काय तुमचं? सुजल नाव आहे दादाचा. तरी पण किती पोहोचेल ना आपला जो टायमिंग आहे त्याच्या अगोदर? 6 बजे तक पोहोचाएगे ना? तर बघूया आता, कारण ट्रॅफिक तर भरपूर लागलेली आहे बघा. आता डायरेक्टली आपण लोकेशन वरती गेलो ना का बोलूया. थोडासा टेन्शन आलाय, पण काय टेन्शन घ्यायची गरज नाही. महाकाल बाबा आहेत आपल्या सोबत, तेच आता काहीतरी रस्ता दाखवतील. तर चला कंटिन्यू राहा. फायनली आता आम्ही कल्याणला पोहोचलो आहोत, कल्याण स्टेशन. आणि आता वेळ पण झाली करेक्ट ट्रेन यायची. तर चला आता पटापट जाऊया. तर मित्रांनो, फायनली आता आम्ही स्टेशनवरती पोहोचलो. फक्त 5 मिनिटं जरी लेट झालो असतो ना तर ट्रेन गेली असती.
गेली असती.
आता 2 ते 3 मिनिटांमध्ये ट्रेन येणार आहे ना.
2 ते 3 म्हणजे टाइम करेक्ट झालेला आहे, म्हणजे येईल आता ट्रेन बस.
तर चला कंटिन्यू, आता ट्रेन आल्यावरती डायरेक्टली बसूया, मग नंतर तुम्हाला सांगतो आम्ही कुठे चाललो फायनली.
हो
आणि फायनली ट्रेन पण आलेली आहे. तर फायनली आता आम्ही ट्रेन मध्ये आहोत ना स्नेहा?
हो. आणि घरातून जेवायला पण नाही आणलं, आम्ही तुम्हाला सांगितलेला.
हा,
तर काय केलं आपण माहित आहे का? झोमॅटो डाउनलोड केला पटकन आणि करंट लोकेशन टाकला आणि पटकन सँडविच मागवून घेतला.
कल्याण वरतीच म्हणजे स्टेशन वरतीच ऑर्डर करून घेतला ना.
तर तुम्ही मागू शकता, कारण ट्रेनचं आम्हाला नाही आवडत.
हा, आता स्नेहा सँडविच खाता वेळे.
आणि चीज बघा, बर्गर वाटते मला.
तुम्हाला खरं सांगू, फर्स्ट टाइम मला ना सँडविच खायला ट्रेन मध्ये मजा येते.
सुपर. आणि पण बघा ना, पूर्ण बॉक्स शेप मध्ये दिलाय. एक म्हणजे दोन आहेत असं, आपलं पोट भरतं आरामात.
हा, दोन आहेत, एक खाली आहे आणखीन. हा बघा,
वरते मस्त.
मस्त आहे ना.
कल्याण स्टेशन जवळपास जे ट्रेन जातात महालक्ष्मी.
हा, ते काहीतरी हॉटेलचं नाव पण आलं होतं ना, महालक्ष्मी. जर आपली युट्यूब फॅमिली आपले व्हिडिओ बघत असणार तर कल्याणमध्ये जर तुम्ही स्टेशनवरती गेलात ना तर महालक्ष्मी लक्षात ठेवा. पोट भरून खाणार, एक सँडविच बस होईल एकाला ना.
टेस्ट पण एक नंबर.
हा, तर चला या सर्वही सँडविच खायला. तर मित्रांनो, फायनली आता आमचा सँडविच वगैरे खाऊन झालेला आहे. आता स्नेहा झोप तर नाही येणार, तर असंच का बसणार.
तो परत
आणि मला ना व्हिडिओ एडिटिंग करायची आहे, तर मी व्हिडिओ एडिटिंग करत बसणार ना.
हो.
आणि स्नेहा मसाल्यांचे काही खूप जण रिप्लाय आपलं म्हणजे मेसेज करतात, तर त्यांना रिप्लाय देईल आणि कमेंट्स पण रिप्लाय करेल तोपर्यंत.
हा, आणि कमेंट्स रिप्लाय पण करतो चालेल.
आता काहीतरी टाइमपास पण पाहिजे ना.
कारण झोपायला ऑप्शनच नाही, इतकी गर्दी आहे की मला नाही वाटत की आपल्याला सीट मिळणार आहे.
हा हा, हे बघा ना, पूर्ण ट्रेन भरलेली आहे.
तर बघूया.
तर चला कंटिन्यू, आता डायरेक्टली आपल्या लोकेशन वरती गेल्यावरती बोलूया.
हो.
तो फायनली मित्रांनो आता सकाळ झाले. तर मित्रांनो फायनली आता आम्ही आमच्या लोकेशन वरती पोहोचलो आणि
आणि आजचं जे आपण लोकेशन कुठे आलोय फिरायला ते तुम्हाला आजच्या व्हिडिओ मध्ये नाही सांगणार आम्ही.
कारण आपण आज खेळणार आहोत सस्पेन्स सस्पेन्स.
<laughs>
तर तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा आम्ही 3 दिवसासाठी फिरण्यासाठी कुठे आलो, तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
कुठे आलो कमेंट नक्कीच करा, बघूया कोण करेक्ट गेस करतोय. तर पुढच्या व्हिडिओ मध्ये आम्ही शेअर करणार.
तर चला मित्रांनो आता आपण आपल्या लोकेशन वरती आलोच. आता इथून हॉटेलला जाणार, मग 3 दिवस आपण इथे राहणार आहोत.
हो हो
3 दिवसासाठी फिरायसाठी आलो आणि सानू पण नाही सोबत.
हो ना, मी सानूला खूप मिस केला, ट्रेन मध्ये पण मिस केला आणि अजून पण मिस करते, पण ठीक आहे, ती पण एन्जॉय करते तिथे.
तर हा हा, तर चला मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.